तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आणि शुभ सकाळ तुम्हा सर्वांना. आज आहे महात्मा फुले पुण्यतिथी आणि त्याचप्रमाणे कल्याण पश्चिमेला महात्मा फुले चौकामध्ये एक छोटासा कार्यक्रम असतो, म्हणजे मानवंदना दिली जाते पुष्पहार घालून. तर त्याच कार्यक्रमाला आता मी थोड्या वेळाने निघणार आहे आणि आता मी चाललो आहे फुल मार्केटला हार घेण्यासाठी. तर तिथून आपण हार घेणार आहे आणि नंतर मग आपण महात्मा फुले चौकामध्ये जाणार आहे आणि मानवंदना वगैरे देणार आहे. तर थोडाच वेळा निघतो. आता सकाळचे वाजले आहे साडेनऊ, दहाचा टायमिंग त्यांनी दिलेला आहे तिथे. तर आता थोड्याच वेळामध्ये निघतो, तर चला. तर मित्रांनो, आता आपण फुल मार्केटमध्ये आलेलो आहे कल्याणच्या आणि बघा हा आता हा जो हार आहे तो ऐंशी रुपये, ऐंशी रुपये ना? ओके, तर ऐंशी रुपये बघा हार. आणि हा
ये बीस रुपया, ये तीस रुपया, ये भी तीस,
हा हे किती आहे?
तीस. किती पाहिजे?
दोन छोटे दे आणि हे दोन मोठे दे. तो किती बोलले?
तीस.
तीस रुपये. तेव्हा मित्र आपण हे दोन घेतलेले आहे ऐंशी रुपये आणि ते दोन घेतलेले आहे. आणि आहे आपला कल्याणचा फुल मार्केट.
अस्सी, एक सौ साठ.
कितना हुआ? दो सौ वीस. तर मित्रांनो, आता आपण हार वगैरे घेतलेला आहे आणि निघूया आपण आता महात्मा फुले चौकामध्ये.
चाळीस रुपये, साडेचार रुपये भाडं, भाडी घातलं तीनशे रुपये, साफसफाई दोनशे रुपये.
पिशवी दे, थांबा ना, यांचं होतं.
हे काय पहिली?
आज खऱ्या अर्थाने संपूर्ण आपल्या देशाचा दुःखाचा दिवस म्हणता येईल. एकशे चौतीस वर्ष झाले ज्या महात्मांनी स्त्री शिक्षणाचा खऱ्या अर्थाने पाया रोवला. देशाची पंतप्रधान महिला झाली, देशाची राष्ट्रपती महिला झाली, महिला विमान चालवते, महिला ट्रेन चालवते, महिला एस टी चालवते आणि महिला आपल्या कुटुंबाचा गाडा चालवते. असंख्य उपकार या देशावर क्रांतिसूर्य महात्मा फुलेंचा आहे, सावित्रीबाई फुलेंचा आहे. आज खऱ्या अर्थाने कालच मी कमिशनर मॅडम यांना विनंती केली की साहेब, महात्मा फुलेंची पुण्यतिथी आहे, आपले आमचे उपायुक्त सन्माननीय अतुल पाटील साहेब येतील, ते त्यांना विनम्र अभिवादन करतील. आज एकशे चौतीसाव्या या पुण्यतिथीनिमित्त आपल्या दोन्ही मंडळाच्या वतीने सावित्रीबाई ज्योतिबा फुले सावता माळी मंडळ आणि महानगरपालिकेच्या वतीने खऱ्या अर्थाने विनम्र अभिवादन करण्यासाठी सन्माननीय उपायुक्त अतुल पाटील साहेब आलेले. मी सन्माननीय उपायुक्त अतुल पाटील साहेबांना विनंती करतो की साहेब, आपण दोन शब्द अभिवादनासाठी.
मी आज निमित्त महात्मा फुलेंना मी सर्वांनी अभिवादन करतो महापालिकेतर्फे. आपल्या सर्वांनाच अवगत आहे की महात्मा फुले साहेबांचं किती मोठं कार्य होतं, स्त्री शिक्षण असेल आणि एकंदरीत एकंदरीतच जी महाराष्ट्राची सामाजिक क्रांती झाली. आपण आता म्हणतो की महाराष्ट्र पुरोगामी आहे, पण त्या पुरोगामीत्वाला जे काही मूळ जे होतं ते महात्मा jyotiba phule यांच्या कार्यात होतं, सावित्रीबाई फुले यांच्या कार्यात होतं. तर आता सांगितल्याप्रमाणे की स्त्री शिक्षणाचे जे बीज संपूर्ण भारतात नव्हे तर संपूर्ण आपल्या जगामध्ये जर म्हटली तर पहिल्यांदा आपल्या इथं महाराष्ट्रात रोवली गेलेली आहे. आणि ते जे कार्य आहे ते कार्य महात्मा फुलेंनी अगदी व्यवस्थित पार पडलं, त्यामुळे आपल्याला एक चांगली सामाजिक पार्श्वभूमी महाराष्ट्रात निर्माण करता आली. त्यामुळे अशा या थोर नेत्याला मी महापालिकेतर्फे विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
सावित्रीबाई शिक्षण सहाय्यक संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष विजय अप्पा हे अभिवादन करतात. आणि कृपया विनंती आहे की टाळ्या कोणी वाजवू नये, आज हा दुःखाचा दिवस आहे.
फुलेंनी जे कार्य केलं स्त्री शिक्षणाचं, त्यामुळे आज प्रगती एवढी झाली, स्त्रिया विमान चालतात आणि आपल्या समाजाची एक बाई मुलगी सुरेखा भोसले म्हणून जातात, आज त्या मेल एक्सप्रेस ड्रायव्हर आहे. त्या जवळजवळ तिची जवळजवळ तीस वर्ष सर्व्हिस झालेली आहे. तर फुलेंच्या कार्याचं ते एक प्रतिबिंबच आहे असं मला म्हणायचं.
सावता मंडळाचे गाडेकर हे अभिवादन करतात.
उपस्थित दोन्ही मंडळाचे सर्व सदस्य, सन्माननीय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे उपायुक्त, आज या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले यांचा एक एकशे चौतीसवा स्मृतिदिन या ठिकाणी आपण साजरा करत अभिवादन करत असताना या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की आजही एकशे चौतीस वर्ष झालेत महात्मा फुलेंना जाऊन आणि त्यांच्या सत्यशोधक समाजाला दीडशे वर्ष झाले, परंतु दीडशे वर्ष होऊन सुद्धा आजही महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, त्यांच्या विचार आजही समाजाला त्याची फार मोठी गरज आहे. कारण आज आपण या देशामध्ये पाहतो की जी वैचारिकता आहे, समानता आहे, ही समानता आणि वैचारिकता याची जी बांधिलकी ती आजही परिपूर्ण झालेली नाही आहे. त्यासाठी या ठिकाणी या अभिवादनाच्या निमित्तानं मी आपल्या सर्व बहुजन समाजाला, त्याचप्रमाणे सर्व कार्यकर्त्यांना एवढीच विनंती करेल का महात्मा फुले यांचा जो विचार आहे, समतेचा विचार, हा सातत्यानं आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवून या समाजामध्ये त्या समतेचा विचार कसा नेला जाईल आणि समतेच्या विचारावरती या देशाची जडणघडण कशी होईल यासाठी आपण कटिबद्ध असावं, असे या ठिकाणी मी माझे शब्द सुमनांच्या फुलांनी या ठिकाणी गुंफून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद गाडे साहेब, गाडेकर साहेब. आज आपण बघतोय की विनम्र अभिवादन करताना कालच आम्ही शरद आबा असो, आम्ही संपूर्ण काल टीम रात्री आम्ही साडे अकरा वाजता साहेब आपल्या विभागातर्फे इथे अतिशय साफसफाई होती, स्वच्छता होती आणि साहेबांनी जवळजवळ घनकचऱ्याचा चार्ज घेतला उपायुक्त, तेव्हा इथं पूर्णपणे स्वच्छता आहे. मी साहेबांचे विशेष आभार मानतो. साहेब, आभारासोबत आमचं एक निवेदन आहे की आम्ही गेले तीन वर्ष झाले पाठपुरावा करतोय की महात्मा ज्योतिबा फुलेंसोबत सावित्रीबाई फुलेंचा इथे पुतळा असावा, त्यांची मागची जागा आहे कोर्टाची, ती आम्हाला मिळावी. त्याचं एक स्पेशल निवेदन संस्थेचे अध्यक्ष आणि संपूर्ण मंडळ त्यांना निवेदन सादर करतील की साहेब आपण इकडे सांगू. आणि साहेब आपण
हा, इकडे बघा, एक मिनिट, एक मिनिट थांबा साहेब. हा, एक मिनिट, इकडे बघा.
उपायुक्त साहेब, आपल्याला एक विनंती आहे, जशी आता आमच्या मंडळाने दोन्ही संस्थेने समाजाने विनंती आपल्याला केलेली आहे, परंतु माजी नगरसेविका शुभा पाध्ये यांनी आपल्या महानगरपालिकेमध्ये ठराव दिलेला आहे का या ठिकाणी बाजूला सावित्रीबाई फुले आणि म्हणजे तुम्हाला असं काही नाही अडचण, तो ठराव सुद्धा झालेला आहे. फक्त तो ठराव तुम्ही आता बाहेर काढा आणि तो फॉलोअप करून तुमच्या हस्ते त्याचं योगदान सर्व समाजाला आणि आपल्या हाताने झालं तर आम्हाला म्हणजे दुधात साखर होईल. परंतु आपण माझी परत एकदा सर्व समाजाच्या वतीने, दोन्ही संस्थेच्या वतीने विनंती, तो आपण एकदा फॉलोअप करावा तो ठराव, कारण तो ठराव हा महत्त्वाचा आहे. कारण परत ठराव करायला परत आता अजून इलेक्शन म्हणजे ते सगळं आता तुम्हाला माहिती, त्या गोष्टी सांगायला नको. पण तो जुना ठराव आहे, त्या ठरावात ही गोष्ट तुम्ही पुढं फॉलोअप करावी अशी मी आपल्याला विनंती करतो.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका तसंच सावित्रीबाई फुले सावित्रीबाई ज्योतिबा फुले शिक्षण सहाय्यक मंडळ कल्याण आणि सावता महाराज माळी मंडळ कल्याण या तिघांच्या संयुक्त विद्यमाने आज महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे चोवीस चोवीस चौतीसावी पुण्यतिथी आपण इथे पुष्पहार घालून आदरांजली आपले कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त स अशोक पाटील साहेब यांच्या हस्ते व दोन्ही मंडळांचे अध्यक्ष पी जी माळी साहेब आणि गाडेकर साहेब यांच्या हस्ते आपण आणि महिला मंडळाच्या अध्यक्षा खैरनारताई यांच्या हस्ते आपण माल्यार्पण केलेलं आहे. आणि सर्व विश्वस्त मंडळ दोन्ही समाज दोन्ही समाजात दोन्ही मंडळाचे सर्व पदाधिकारी, उपस्थित नागरिक, हो आपल्या मंडळाचे अध्यक्ष पी जी माळी सर, त्यानंतर सरचिटणीस सुधाकर महाजन सर, उपाध्यक्ष शरद महाजन, त्यानंतर प्रशांत माळी यांनी खूप मोठा म्हणजे त्यांचा खास जास्त सिंहाचा वाटा या महात्मा फुलेंच्या पुतळ्याच्या संदर्भात साफसफाईपासून तर सर्व बाबतीत त्यांची जबाब त्यांनी जबाबदारी मनापासून घेतलेली आहे. आणि एक उत्साही आमचे कार्यकर्ते आहेत, बच्चाव साहेब आहेत, हिरामण बच्चाव साहेब, आमचं महिला मंडळ आहे, पितांबर देवरे सर, सर्वांचं मी एन व्ही महाजन आहेत, सर्वांचं मी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. आपलं ऍक्च्युली कर्तव्यच आहे. आता यानंतर बाबासाहेबांना आपण पुष्पहार
एक मिनिट आहे माझ्या विचाराला, ज्याप्रमाणे आपण हा महात्मा फुलेंचा पुतळा माळी समाजाने बनवून आणला आणि म्युन्सिपाल्टीने आमदार कृष्णराव धुळूप आणि के टी गिरमे यांच्या हस्ते आणि दत्ता कदम यांच्या हस्ते बसवला आहे, त्याचप्रमाणे सावित्रीबाईंचा पुतळा आपण सर्वांनी माळी समाजाने बनवून म्युन्सिपाल्टीकडे द्यावा. म्युन्सिपाल्टीने तो ज्याप्रमाणे हा चौ चौथाला बनवला तसा सावित्रीबाईंचा सावित्रीबाई चौकात पुतळा बसवावा अशी माझी विनंती.
आता बाबासाहेबांचा
सर, मेट्रो ट्रेन जाते ना, त्यामुळे त्याचा परिणाम पडेल तर जागा पण
या ना, आपला हार घालायचा आहे का? या
माझ्या ह्याच्यात एक फोटो, एक मिनिट. हा कॅमेरा आहे.
ते फुलं आहेत,
ते राहू द्या ना, तिकडे लागतील ना आपल्याला.
फुलं फुलं हार वेगळे आहेत ते व्हायचे असते कोणाला तर.
हा.
या बाजूला ना, एका साईडला पाठीमागे जा, नाही त्या बाजूला, त्या बाजूला तिकडनं आतमध्ये जावा, आतमध्ये जावा. हा इकडे बघा, बरोबर आहे. इकडे समोर बघा.
तर मित्रांनो, आता जे पुष्पहार घालून ज्यांनी मानवंदना केली ते होते विदर्भातले माळी समाज आणि आता हे जे आहे ते आपले पुणे जिल्ह्यातले आहेत. तर हे देखील आता पुष्पहार घालून मानवंदना करणार आहे.
हो गायकवाड या इकडे. नाही साहेब.
अहो, तो बारका हार होता ना, काय
बारका कशाला, मोठा पण आणला.
मोठा इथं पुतळाला पुतळाला मोठा लागेल ना. ठीक आहे मित्रांनो, आत्ताच आपला महात्मा फुले यांना मानवंदना देऊन झालेला आहे आणि त्याचबरोबर आपण त्याच्याच बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखील पुतळा आहे, त्यांना देखील आपण पुष्पहार घालून मानवंदना देणार आहोत.
अण्णा कुठे गेला? आपण ते पिशवी यायची बटवायची होती,
आहे टाकले तिकीट
टाकली का? नाही तर बोललो आमचा अण्णा गेला जाय.
नाही नाही. तर अशा प्रकारे पुष्पहार घालून मानवंदना दिलेली आहे. तर इथं आता आपण आलेलो आहे शिवाजी चौकामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार घालून आपण मानवंदना करणार आहे आणि तिथेच आपल्या कार्यक्रमाची समाप्ती होणार आहे.
तर हे आपले आहे संत सावतामाळी मंडळ कल्याण अ, अध्यक्ष आहे, मंडळाचे अध्यक्ष आहे थोरात साहेब. सेक्युरिटी मोबाईल खाली पकडो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथी हा कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.